नमस्कार मित्रांनो, एक महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या वेबसाईटवर आता तुम्हाला तुमच्या अकाउंटवर पैसे जमा झालेले आहेत की नाहीत, कोणत्या अकाउंटवर तुमचे पैसे जमा झालेले आहेत, त्याचबरोबर जर तुम्हाला या वेबसाईटवर येऊन तुम्ही तुमच्या कोणत्या अकाउंटवर पैसे जमा झाले आहेत ते सुद्धा बघू शकता. जसं की काही काही महिलांना त्यांच्या कोणत्या अकाउंटवर पैसे जमा झालेले आहेत हे समजून येत नाही आहे, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर यासाठी तुम्हाला माझी लाडकी बहीण या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला या इथं अर्जदार लॉग इनवर क्लिक करून जे आहे ते तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. तर फटाफट मी आता लॉग इन करून घेतो. तर आता आपण ह्या वेबसाईटवरती लॉग इन झालेलो आहोत. तर आता आपण स्क्रोल करून खाली येऊ शकतो, बघू शकतो किंवा आपण या इथं आल्यानंतर ॲप्लिकेशन सबमिटेड्स असं तुम्हाला जो आहे तो ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जे काही फॉर्म भरले असतील तर तुम्हाला ते फॉर्म या इथं दिसतील. जे काही तुम्ही फॉर्म ह्या वेबसाईटद्वारे स्वतः भरले असतील तर तुम्हाला या इथं जे आहे ते दिसून जाईल. तर या इथं बघू शकता एक नवीन ऑप्शन ॲड झालेला आहे, संजय गांधी. तर इथं नो म्हणलं आहे, इथंसुद्धा नो म्हणलं आहे. जर तुम्ही संजय गांधीचा या योजनेचा जर पहिल्यापासून लाभ घेत असाल तर तुम्हाला इथं एस असं दिसेल. जर तुम्ही संजय गांधी योजनेचा लाभ घेत नसाल तर नो असं या इथं दिसेल. म्हणजे ॲटोमॅटिक या इथं त्यांनी अशी नवीन सिस्टीम तयार केलेली आहे की जे आधीपासून संजय गांधी योजनेचा फायदा घेत आहेत त्यांच्यासाठी लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते मिळणार नाहीत. जर इथं एस असेल तर मिळणार नाहीत, जर नो असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जे आहेत ते पैसे मिळतील. तर या इथं पुढं स्क्रोल केल्यानंतर बघू शकता आणखी एक ऑप्शन इथं ॲड झालेला आहे, जो की या इथं तुम्हाला दिसेल आपलं रुपयाचं चिन्ह जे आहे ते या इथं ॲड झालेलं आहे. त्यावर जर आपण क्लिक केलं तर अशा प्रकारचा इंटरफेस दिसतो आणि या इथं जे आहे ते सर्व. तर या इथं आपण टच केल्यानंतर पुढं आल्यानंतर आपल्याला इथं बघू शकता या इथं अकाउंट नंबर दिसतंय, या इथं बँकेचं नाव दिसतंय, इथं अकाउंट नंबर दिसतंय आणि किती तारखेला ही रक्कम जमा केलेली आहे ते सुद्धा इथं दिसतंय.
पहिला हप्ता कितीचा होता, नंतरचा हप्ता कितीचा होता ते सुद्धा इथं डिटेलमध्ये दिलेलं आहे. आणि या इथं जर तुमच्या अकाउंटवर जमा झाला असेल तर तिथं पेड म्हणून तुम्हाला हिरव्या अक्षरामध्ये जे आहे ते दिसून जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही आता माझी लाडकी बहीण ह्या वेबसाईटवर तुमच्या कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा झालेले आहेत हे सविस्तर जे आहे ते समजणार आहे. जर अजूनही तुम्हाला तुमच्या अकाउंटवर कोणत्या पैसे जमा झाले आहेत हे माहीत नसेल तर तुम्ही माझी लाडकी बहीण या योजनेच्या वेबसाईटवर जाऊन लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमचा जो काही फॉर्म भरला असेल तिथं टच करायचा आहे आणि ओपन झाल्यानंतर फॉर्म तुमचा अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तुम्हाला त्या त्या आयकॉनवर क्लिक करून जी आहे ती माहिती सर्व काही मिळू शकते. जर तुम्ही दुसरीकडे फॉर्म भरला असेल, जसं की सेतू सेवा केंद्र किंवा अंगणवाडी सेविका यांच्याकडे जर फॉर्म भरला असेल तर तुम्ही त्यांच्याकडे जाऊन याची विचारणा करू शकता. ते तुम्हाला सर्व काही त्यांच्या वेबसाईटवर लॉग इन करून तुम्हाला ते माहिती सांगू शकतील, जेणेकरून तुम्हाला समजेल की तुमच्या कोणत्या अकाउंटवर पैसे जमा झालेले आहेत. तर ही एक नवीन अपडेट आहे. तुमच्या जर अकाउंटवर पैसे जमा झाले नसतील आणि जर जमा झाले असतील आणि तुम्हाला माहीत नसेल तर अशा प्रकारे तुम्ही वेबसाईटवरच आता माहिती करून घेऊ शकता की तुमच्या कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपण पुन्हा घेऊन येणार आहोत. धन्यवाद.